श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हेच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना म्हणजे भगवान शंकरांचा अत्यंत प्रिय महिना आहे. त्यामुळे या काळात महादेवाची पूजा करण्याचं विशेष असं महत्त्व आहे. असं मानलं जातं की श्रावण महिन्यातील सोमवारी महादेवांची विशेष पूजा आणि व्रत केल्याने महादेव लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. त्यामुळे श्रावणातील सोमवारी भगवान शंकराची पूजा आणि उपासना केली जाते. तर या महिन्यातील श्रावण सोमवार हा अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी भगवान शंकरांची मनोभावे पूजा केली जाते, कारण पौराणिक कथेनुसार पार्वतीने या महिन्यामध्ये कठोर व्रत करून भगवान शंकरांना प्राप्त केलं होतं. याच कारणामुळेच हा महिना भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे. तसेच या श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अतिशय वेगवेगळं आहे. यातील सर्वात महत्त्वाचं व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. तर बघा, उद्या आहे श्रावण महिन्याचा तिसरा सोमवार. तर श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान शंकरांची साध्या सोप्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची, कोणत्या मंत्राचा जप करायचा किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन पूजा करणार असाल तर जाताना काय साहित्य सोबत घेऊन जायचं, पूजा कशी करायची, या दिवशी काय करायचं याची पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तिसऱ्या श्रावणी सोमवार आपल्याला शिवामूठ कोणती व्हायची आहे हे देखील सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपल्याला महादेवांची विशेष अशी पूजा करायची असते. ही पूजा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकता किंवा इतर ठिकाणी पाटावर चौरंगावर मांडली तरी पण चालेल. या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून, स्नान करताना शक्य असेल तर पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल मिसळा, त्यामुळे शरीर शुद्धी होतेच, त्याबरोबर पवित्र गंगेमध्ये स्नान केल्यासारखं असतं. शक्य असल्यास या दिवशी स्वच्छ पांढरे वस्त्र परिधान करा. देवघर पूर्णपणे स्वच्छ करा किंवा तिथे आपण पूजा मांडणार आहे तिथली जागा स्वच्छ करून घ्यायची. संपूर्ण घरात पूजेच्या ठिकाणी गंगाजल शिंपडा. रोजची देवपूजा करून घ्या. श्रावण सोमवारी उपवास करावा. यानंतर आपल्या महादेवाची पूजा करायची आहे. तर बघा, इथे तुम्ही पाठावर पाठावर तुम्ही पूजा मांडू शकता. तर सर्वात आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याची पण पूजा करून घ्यायची. हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून नमस्कार करायचा. त्यानंतर आपण कोणतीही पूजा सुरू करायची. तर पूजा सुरू करण्यापूर्वी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करावी लागते. गणपती बाप्पांच्या पूजनेनेच आपण कोणतीही पूजा सुरू करतो. तर ती पूजा करताना आपल्याला निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी गणपती बाप्पांची प्रथमतः पूजा करायची आहे. त्यासाठी सर्वात प्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची. गणपती बाप्पांना आपल्याला स्वच्छ स्नान घालायचं. पहिल्यांदा पाण्याने स्नान घालायचं, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गणगणपते नमः किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे.
त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे, पुसून घ्यायची. बाप्पांची सगळ्यात आधी पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना चंदन, हळदी कुंकू, अक्षदा, फूल, कापसाचं वस्त्रमाळ, लाल फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील ठेवायचा आहे. मनोभावे नमस्कार करायचा, श्री गणेशाय नमः. त्यानंतर मग आपण महादेवांची विधिवत पूजा करायची. आपण एक तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये महादेवांची आपल्याला पिंड ठेवायची आहे आणि त्यावरती अभिषेक करायचा आहे. सर्वात आधी स्वच्छ पाण्याचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. महादेवांना जलाभिषेक अत्यंत प्रिय आहे. त्यासाठी अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने किंवा गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र महादेवाचा आपल्याला जास्तीत जास्त यावेळेस म्हणायचा आहे. अभिषेक करत असताना त्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक करून झाल्यानंतर मग आपण महादेवांची पूजा करायची आहे. शिवपूजन करणं शक्य नसल्यास भक्तिभावाने केवळ एक बेलाचं पान भगवान महादेवांना वाहिल्यास तरी देखील संपूर्ण पूजेचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. श्रावण सोमवार हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्यासाठी आपल्याला भगवान शिवांच्या पिंडीवरती वेगवेगळ्या वस्तूंनी अभिषेक केला तरी देखील त्याचं पुण्यफळ हे आपल्याला मिळत असतं. कारण की भगवान शंकरांना अभिषेक हा अत्यंत प्रिय आहे. भगवान शंकराच्या पिंडीतून जी ऊर्जा बाहेर पडत असते तर त्यामध्ये जर आपण यावरती अभिषेक केला तर नक्कीच आपल्याला त्याचं शुभफळ मिळत असतं. घरामध्ये नकारात्मकता देखील वाढत नाही, सकारात्मक असं वातावरण तयार होतं. यासाठी पिंडीवरती तुम्हाला काही शक्य नाही झालं तर फक्त तुम्हाला एक तांब्या भरून पाणी जर अर्पण केलं तरी देखील महादेव प्रसन्न होत असतात. यावेळेस तुम्ही चंदनाने, त्यानंतर पाण्याने किंवा पंचामृताने किंवा पंचामृतातल्या 5 वस्तू या सेपरेट अभिषेक करू शकता. दुधाने, दह्याने, मधाने, साखरेने यावेळेस अभिषेक तुम्ही करू शकता. तुपाने अभिषेक करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला या दिवशी महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे, रुद्राभिषेक करायचा आहे. महादेवाच्या पिंडीवरती दुधाने अभिषेक करत असताना ते कच्चं दूध घ्यायचं आहे, तापवलेलं दूध घ्यायचं नाही, तर ते दूध अर्पण करायचं. यानंतर पहिल्यांदा आपल्याला पाण्याने आणि सर्वात शेवटी देखील आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा. मध्ये मध्ये तुम्हाला ज्याने शक्य असेल त्या वस्तूने अभिषेक करू शकता. त्यानंतर पिंड स्वच्छ करून घ्यायची आहे. आपल्याला एखाद्या तामणामध्ये थोड्याशा अक्षदा किंवा बेलपत्राचा आपल्याला आसन ठेवायचं आहे, त्यावरती शिवलिंगाची स्थापना करायची आहे. शिवलिंगाचा जो निमुळता भाग असतो तर तो आपल्याला उत्तर दिशेला करायचा आहे. अशा प्रकारे शिवलिंग घरामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर महादेवांना प्रिय असलेले भस्म लावून चंदन लावायचं आहे, पांढऱ्या अक्षदा अर्पण करायचे आहेत, कापसाचं वस्त्र घालायचं आहे. त्यानंतर महादेवांना अत्यंत प्रिय असलेली पांढरी फुले आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. कापसाचं वस्त्र अर्पण करत असताना त्याला हळदी कुंकू लावलेलं नसावं, रंगीत वस्त्र अर्पण करायचं नाही, पांढरं शुभ्र वस्त्र अर्पण करायचं आहे. शिवलिंगावरती कधीही हळदी कुंकू व्हायचं नाही, सिंदूर व्हायचं नाही. शिवपिंडीची पूजा करत असताना लाल फुलं देखील आपल्याला अर्पण करायची नाहीत. अत्यंत प्रिय असलेली पांढरी फुलं अर्पण करायची आहेत शिवलिंगावरती.
त्यानंतर तुम्हाला जर धोत्र्याचं फळ किंवा धोत्र्याचं फूल मिळालं तर ते देखील तुम्ही अर्पण करायचं आहे. महादेवांना प्रिय असणारी बेलाची पानं देखील अर्पण करायची आहेत. अर्पण करत असताना एक काळजी घ्यायची आहे की जे तुम्ही बेलपान घेताय ते कुठेही तुटलेलं फूल चिरलेलं नसावं, ते चांगलं पान असावं, अखंड पान असावं. तर तुटलेलं फुटलेलं महादेवांना आवडत नाही, त्याच्यामुळे अखंड चांगलं पान घ्या आणि त्याची जी गाठ असते देठाची ती कट करून घ्यायची आहे. तर 108 मिळाली तुम्हाला पानं तर अतिउत्तम. तर तुम्ही 108 मिळाली तर 108 पानं शिवलिंगावरती अर्पण करा, नाही मिळाली तर तुम्ही 11 पानं अर्पण करू शकता. तुमच्याकडे जे उपलब्ध आहे त्यामध्ये तुम्ही पूजा करू शकता. संपूर्ण पूजा होईपर्यंत ओम महाशिवाय सोमाय नमः किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा. अशा रीतीने शिवलिंगाची संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. महादेवाची पूजा त्यांच्या कुटुंबासोबत केली जाते, त्यासाठी अन्नपूर्णा माता म्हणजे माता पार्वतीचं एक रूप आहे, त्यासाठी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे. मूर्ती देखील आपल्याला थोड्याशा अक्षदांचं आसन ठेवून त्यावरती विराजमान करायचे आहे. हळदी कुंकू कापसाचं वस्त्र, लाल फूल आणि सौभाग्यवान तुम्हाला देवीला अर्पण करायचं आहे. कोणत्या तरी एका सोमवारी तुम्ही देवीची ओटी देखील भरू शकता. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही पांढरी मिठाई किंवा फळांचा जरी नैवेद्य तुम्ही दाखवला तरी पण चालेल, दुधाचा नैवेद्य दाखवला दूध साखरेचा तरी पण चालेल. अशा रीतीने पूजा करून घ्यायची. प्रत्येक सोमवारी महादेवांच्या शिवपिंडीवरती वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचं महत्त्व देखील अत्यंत वेगवेगळं आहे. त्यामुळे त्या सोमवारी त्या त्या धान्याची मूठ ही शिवलिंगावरती अर्पण केली जाते. यानंतर धूपदीप ओवाळायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे, शेवटी नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही फळे देखील ठेवू शकता, दूध साखर खडीसाखरेचा नैवेद्य ठेवू शकता. आरती करायची आहे. शिवामूठ जी आहे उद्या तिसऱ्या सोमवारी ती आहे हिरवे मूग, तर तुम्हाला हिरवे मुगाची शिवामूठ जी आहे ते अर्पण करायचे आहे. मूग जे आहे ते कुठेही किडलेले नसावेत, चांगले अखंड असावेत. त्या दिवशी तुम्हाला दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. एका जागी बसून सात्विक भोजन करा. या दिवशी तामसिक आहार पूर्णपणे टाळायचा आहे. शक्य होईल तेवढे महादेवांचे ध्यान उपासना करायची. ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करा. शिवलीलामृत अध्याय 11वा तुम्ही पठण करू शकता, अभिषेक करू शकता. या दिवशी आपले जेवण हे सात्विक आणि आचरण चांगले असावे. अशा प्रकारे संपूर्ण पूजा झाल्यानंतर महादेवाकडे सुख समृद्धीची प्रार्थना करा. घरच्या घरी तुम्ही सोप्या पद्धतीने शिवलिंगाची पूजा करू शकता किंवा तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन करायची असेल तर तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी प्रदोषकाळी तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही पूजा करू शकता. मंदिरामध्ये जास्तीत जास्त सकारात्मक लहरी जागृत असतात, त्यामुळे मंदिरामध्ये जाऊन पूजा ही करणं अतिउत्तम आहे.
मंदिरामध्ये जाताना तुम्हाला सोबत पाणी न्यायचं आहे, कच्चं दूध, शिवामूठ, हिरवे मूग आहेत उद्या, तर हिरवे मूठ शिवामूग न्यायचे आहे, सॉरी शिवामुठीसाठी हिरवे मूग न्यायचे आहेत, पांढरी फुलं, धोत्र्याचं फळ, फूल आणि बेलपान एवढं तुम्हाला जाताना घेऊन जायचं आहे आणि महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला पूजा करायची आहे. तर बघा, महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर श्रावण महिना म्हटलं की पवित्र महिना आहे. शिवभक्तांसाठी त्यांच्या आराध्य दैवत महादेवांना प्रसन्न करण्याचा महिना मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारची व्रतवैकल्ये केली जातात. श्रावणी सोमवारी महादेवांची पूजा, श्रावणी मंगळवारी मंगळागौरीचं व्रत, शुक्रवारी ज्योतीची पूजा असे अनेक व्रत केले जातात. या महिन्यामध्ये अनेक स्त्रिया आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रतवैकल्य आनंदाने करत असतात. कारण की शंकर हा भोळा आहे, त्याच्या थोड्या जरी उपासनेने पूजेने आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्याला इच्छित फळ देत असतात. अशा प्रकारे श्रावण महिन्यामध्ये महादेवांचे पूजन, नामस्मरण, उपासना करायची, कारण की हा महिना अत्यंत सर्वोत्तम मानला जातो आणि विशेष सोमवाराला अत्यंत महत्त्व आहे. तर अशा प्रकारे महादेवांची पूजा तुम्ही करायची आहे. यानंतर आपल्याला शिवामूठ व्हायची, तर तिसऱ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ ही हिरवे मूग आहे, तर ते तुम्हाला मूग घ्यायचे. शिवामूठ वाहताना थोडेसे मूग जे आहेत ते ओले करून व्हायचे आहेत. 3 वेळा तुम्हाला शिवामूठ व्हायची आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण करे देवा, असे शिवामूठ आपल्याला अर्पण करायचे आहे. असं म्हणत म्हणत 3 वेळा अर्पण करायची. अशा प्रकारे तुम्हाला घरच्या घरी मंदिरात एकदम साधी सोपी पूजा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. जेवढे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करता येईल तेवढा व्हिडिओ जास्त शेअर करा. सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद, आभारी आहे. श्री स्वामी समर्थ.